शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, आज काल रात्री देखील चांगला पाऊस हा राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पडला आणि आजसुद्धा दहा जानेवारी दोन हजार चोवीस आजसुद्धा बऱ्याचशा भागामध्ये चांगल्या पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. तुम्ही मित्रांनो बघू शकता. तर नेमकी हा एक अवकाळी पाऊस आहे जो पडतोय, हा थोडासा फायद्याचा नाही, परंतु रब्बी हंगामात जी पिकं शेतकऱ्यांनी केलेले आहेत त्याचं थोडंसं नुकसानदायी पाऊस आहे. यामुळे रब्बी हंगामात केलेली जी पिकं आहेत त्याचं नुकसान हे मोठ्या प्रमाणावर होऊ शकतं. त्यानंतर जे रोगराई आहे मोठ्या प्रमाणात, जर तुम्ही वेलवर्गीय कुठला भाजीपाला पीक लावला असेल तर त्याच्यावर मोठ्या प्रमाणात अटॅक येईल. किंवा टोमॅटो आहे, मिरची आहे, मोठ्या प्रमाणात आता टरबूजची लागवड देखील, कलिंगडाची लागवड देखील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी केली आहे, तर त्याचं देखील नुकसान हे कुठंतरी शेतकऱ्यांचं होऊ शकतं. त्यामुळे हा जो पाऊस आहे थोडासा घातक आहे. किती थोडा जरी झाला तरी घातक आहे, जास्त जरी झाला तरी घातकच आहे. त्यामुळे हा पाऊस जो आहे त्या प्रमाणात व्हायला नकोय, परंतु पाऊस पडतोय. अजून साधारण एक दोन ते तीन दिवस वातावरण हे असंच राहण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो थोडंसं आपल्या पिकांची काळजी घ्या, कारण आता जर तुमच्याकडे हरभरा देखील असेल तर हरभऱ्यावरती फवारणी करा एक बुरशीनाशकाची आणि कीटकनाशकाची, कारण अळीचा प्रादुर्भाव या काळामध्ये मोठ्या प्रमाणात तुमच्या पिकावर होईल. त्यानंतर बुरशीजन्य रोगसुद्धा मोठ्या प्रमाणात तुमच्या पिकावर येतील. त्यामुळे अळीनाशक आणि बुरशीनाशक फवारणी करणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ती फवारणी मित्रांनो तुम्ही करून घ्या, जेणेकरून तुमचं जे होणार नुकसान आहे ते होणार नाही. कारण आता बऱ्याच ठिकाणी हरभऱ्यासारखं जे पीक आहे ते हाती आलेलं आहे आणि ते पिकाचं नुकसान हे मोठ्या प्रमाणात होऊ शकतं.
हा पाऊस संभाजीनगर भागामध्ये चालू आहे. तर तुमच्या भागात देखील पाऊस आहे का? तुम्ही कोणत्या भागातून आहात ते देखील कमेंट करा मित्रांनो, कारण जो पाऊस आहे तो बऱ्याच ठिकाणी पडतोय कमी जास्त प्रमाणामध्ये. रात्री देखील चांगला आणि जोरदार पाऊस हा झालेला आहे. अवकाळी पाऊस आहे हा. आपल्या रब्बी हंगामातील पिकासाठी घातक असणारा हा पाऊस आहे. तर मित्रांनो, <clears throat> तुमच्या भागात देखील हा पाऊस आहे का कमेंट नक्की करा, जेणेकरून नेमकी ही परिस्थिती कुठे कुठे आहे ते लक्षात येईल. कुठे कुठे हा पाऊस पडतोय ते सुद्धा आपल्याला कळेल मित्रांनो. आता आपण थोडंसं समोर आलो तर पाऊस पडलेला नाहीये, परंतु थोडीशी जी आहे गरमी होताना दिसतीये, त्यामुळे परत या ठिकाणी पाऊस हा पडू शकतो. पाऊस पडण्याची शक्यता आणि चिन्ह आपल्याला या ठिकाणी दिसताय. तर तुमच्या भागात देखील पाऊस पडलाय का? तर कमेंट करा, लाईक करा मित्रांनो या व्हिडिओला, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जाईल. आपल्याला एका शेतकऱ्यांचा मेसेज आलाय, अद्रक पिकावर व्हिडिओ बनवा, आताची परिस्थिती ओके, लवकरच आपण अद्रक पिकासाठी हा पनाजी शेळके यांचा मेसेज आहे आपल्याला.
त्यामुळे मित्रांनो, पावसाची थोडीशी जी परिस्थिती आहे ती बिकट आहे. आपले जे पिकं रब्बी हंगामातले, आता बऱ्याच जणांचा गहूसुद्धा निसवलेला आहे, म्हणजे वंब्यामध्ये आलेला आहे. आणि नेमकी या परिस्थितीमध्ये पाऊस वारा जर मोठ्या प्रमाणात आला तर पडू शकतो, नुकसान हे होऊ शकतं. त्यानंतर हरभरा सुद्धा आता घाटे पकडलेले आहे, काही ठिकाणी फुलामध्ये आहे. त्या ठिकाणी हा जर पाऊस झाला तर बुरशीजन्य रोग आणि अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होऊन त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. ढगाळ वातावरण तर मावा हा गव्हा पिकावर येऊ शकतो किंवा इतर भाजीपाला पिकं जसं कलिंगड आहे, वेलवर्गीय पिकं आहेत, हे जर घेत असाल तर त्याच्यावर बुरशीजन्य रोग आहे, भुरी पावडरी मिल्ड्यू जी मोठ्या प्रमाणात येते ती येऊ शकते. त्या त्यामुळे मित्रांनो आपल्याला आपल्या पिकांची काळजी घेणं हे फार आवश्यक आहे. तुम्ही फवारणी करताना अळीनाशक, बुरशीनाशक याची फवारणी या कालावधीमध्येच करा की जेणेकरून पुढील होणारे जे नुकसान आहे किंवा पुढे जे रोग आणि कीटक आपल्या प्रादुर्भाव आपल्या पिकावर होणार आहे ते होणार नाही. त्यामुळे आतापासून काळजी घेऊन आता फवारणी करू शकता. त्याचा वापर करून पुढचं होणारं नुकसान शेतकरी मित्रांनो वाचवू शकता. अधिक जर कुठले अपडेट राहिले तर नक्की आपण आपल्या व्हिडिओद्वारे देऊ. त्यामुळे आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, कारण दोन लाख एकावन्न हजार आपले सबस्क्राईब मित्रांनो तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे झालेले आहेत. त्यामुळे तुम्हीही करू शकता, इतर मित्रांनाही करायला लावा. असे अपडेट आणि इतर पिकाविषयीच्या माहिती ही आपण देत असतो, तर तुम्हाला नक्की वेळोवेळी अपडेट आपण देऊ. तर धन्यवाद मित्रांनो.